आप क्रोनॉलॉजी समजिए. आधी मोदी, नंतर अमित शाह आणि त्यानंतर असतील उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath. लोकसभा निवडणूक सुरू होण्याआधीपर्यंत मोदींच्या नंतर कोण प्रधानमंत्री असेल याबाबत अशीच चर्चा व्हायची. मग आला लोकसभा निकालाचा दिवस. सर्व एक्झिट पोल सांगत होते भाजप स्वबळावर पुन्हा एकदा सत्तेत येणार, उत्तर प्रदेशात 70+ जागा जिंकणार. दोन्ही अंदाज साफ चुकले. भाजप स्वबळावर सत्तेपासून दूर राहिली, पण NDAला स्पष्ट बहुमत मिळालं. आणि दुसरी गोष्ट झाली ती म्हणजे जी भाजप उत्तर प्रदेशात 70+ जाणार होती ती 62 वरून 33 जागांवर खाली आली, म्हणजे 2019 पेक्षा 29 जागा कमी. असं म्हणतात की विजयाला अनेक बाप असतात पण पराभव अनाथ असतो. त्याच प्रकारे उत्तर प्रदेशात झालेला पराभव नक्की कोणाचा याचाच शोध सध्या भाजप घेत आहे. 2014 मध्ये भाजपनं युपीमध्ये 80 पैकी 71 जागा जिंकल्या. 2019 मध्ये सपा आणि बसपा या तगड्या आघाडीला हरवून 62 जागा जिंकल्या. पण यावेळी मात्र भाजपचा जबरदस्त पराभव झालाय आणि या पराभवाचं खापर फोडलं जात आहे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यावर. पण खरंच योगींमुळे उत्तर प्रदेशात भाजपचा पराभव झालाय का? युपीमध्ये नक्की काय चूक झाली? अयोध्येत भाजप कशी हरली? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 7 जूनला संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये NDAच्या नेता निवडीची बैठक पार पडली. या बैठकीतील हा फोटो प्रचंड व्हायरल होतोय. फोटोमधील योगींच्या हावभावांवरून अनेकांनी असा तर्क लावला की उत्तर प्रदेशात भाजपचा ज्या प्रकारे पराभव झाला त्यामुळं केंद्रीय नेतृत्व योगी आदित्यनाथ यांच्यावर नाराज आहे, मोदी त्यांच्यावर नाराज आहेत, त्यामुळंच योगी आदित्यनाथ यांचा चेहरा पडलेला दिसतोय अशी एक थिअरी मांडली जाते. पण त्यानंतर थोड्याच वेळात त्याच कार्यक्रमातील एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये योगी आदित्यनाथ मोदींचं अभिनंदन करायला गेले तेव्हा मोदींनी त्यांच्या पाठीवर थाप दिली. दोघांची बॉडी लँग्वेज देखील रिलॅक्स दिसली. आता या फोटो आणि व्हिडिओवरून उत्तर प्रदेशाच्या पराभवाबद्दल योगींना जबाबदार धरल्याच्या आणि योगींवर कोणीही नाराज नसल्याच्या अशा दोन्ही प्रकारच्या चर्चा सुरू झाल्यात. पण उत्तर प्रदेशात नक्की काय झालंय? भाजपचा तिथे पराभव कसा झाला? या पराभवाचं विश्लेषण करताना अनेक पत्रकार, राजकीय विश्लेषक यांनी विविध कारणं दिली आहेत. ती सगळी कारणं आपण एक एक करून पाहूयात. उत्तर प्रदेशात भाजपच्या पराभवाचं सर्वात महत्त्वाचं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे मोदी आणि अमित शाह योगी आदित्यनाथ यांना मुख्यमंत्री पदावरून काढून टाकणार असल्याचा झालेला प्रचार. 10 मेला सुप्रीम कोर्टानं अरविंद केजरीवाल यांना प्रचारासाठी जामीन मंजूर केला होता. त्यानंतर जेलमधून बाहेर आल्यावर अरविंद केजरीवाल यांनी सर्वात आधी प्रचार सुरू केला तो म्हणजे लोकसभा निवडणूक झाल्यावर आणि भाजप आणि NDAला 400 जागा मिळाल्यावर मोदी आणि अमित शाह योगी आदित्यनाथ यांना मुख्यमंत्री पदावरून काढून टाकतील. कारण काय, तर योगी आदित्यनाथ हे पंतप्रधान पदाचे दावेदार आहेत आणि ही स्पर्धा कमी करण्यासाठी योगींना काढून टाकलं जाईल असा प्रचार अरविंद केजरीवाल यांनी केला होता. यावर उत्तर देताना अमित शाह यांनी मोदी कुठेही जाणार नाहीयेत, 2029 मध्ये सुद्धा भाजप मोदींच्याच नेतृत्वात लोकसभा निवडणूक लढवणार आहे अशी घोषणा केली होती. पण अमित शहांनी योगी आदित्यनाथ यांच्याबाबत मात्र असं कोणतंही स्पष्टीकरण दिलं नाही.
त्यानंतर देखील अरविंद केजरीवाल विविध सभांमध्ये हे विधान करत राहिले. भाजपकडून मात्र त्यावर कुठलंही स्पष्टीकरण आलं नाही. त्यामुळे खरंच 400 पार जागा आल्या तर योगींना हटवलं जाईल हा मेसेज खालीपर्यंत पोहोचला आणि त्यामुळंच उत्तर प्रदेशातील भाजपच्या जागा कमी झाल्या असाव्यात अशी एक चर्चा सुरू आहे. यानंतर दुसरं कारण म्हणजे उमेदवार बदलण्यात भाजपला आलेलं अपयश. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं देशभरात एकूण 42% उमेदवार बदललेले आहेत. ज्या 132 खासदारांचं तिकीट बदलण्यात आलं यापैकी 95 उमेदवार निवडून देखील आलेत. त्यामुळं उमेदवार बदलल्यामुळं भाजपला अँटी इन्कम्बन्सीवर मात करण्यात यश आल्याचं दिसून येतं. पण उत्तर प्रदेशाचा विचार केला तर भाजपनं 62 पैकी फक्त 16 उमेदवारांचं तिकीट कापलं होतं. यापैकी काही उमेदवार हे 2 ते 3 टर्मचे खासदार आहेत, म्हणजे 10 ते 15 वर्षापासून ते खासदार आहेत. त्यांच्या निष्क्रियतेचा देखील भाजपला फटका बसलाय. भाजप सत्तेत येणारच आहे, मग एक खासदार पडला तरी काही हरकत नाही असं म्हणून स्थानिक भाजप उमेदवाराला मतदान न करण्याचं प्रमाण वाढत असल्याचं बोललं गेलं. त्यामुळेच युपीमध्ये मतदानाचा टक्का देखील घसरला होता. मोदींच्या सभेनं उमेदवारांच्या विरोधात असलेलं वातावरण बदलेल असं भाजप नेत्यांना वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही. याशिवाय असे अनेक उमेदवार होते जे थेट केंद्रीय नेतृत्वाची पसंत होते. त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी स्थानिक नेतृत्वावर सोपवण्यात आली होती. भाजपचे बंडखोर नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी असा आरोप केलाय की योगींनी दिलेले 38 उमेदवारांची नावं केंद्रीय नेतृत्वानं बदललेली आहेत. त्यामुळेच अनेक जागांवर भाजपचा पराभव झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. यानंतर संविधान बदलाच्या मुद्द्यानं देखील भाजपच्या पराभवाला हातभार लावल्याचं बोललं जात आहे. भाजपनं निवडणुकीत 400 पारची घोषणा दिली होती. 400 पार कशासाठी, तर संविधान बदलण्यासाठी असा प्रचार विरोधकांनी सुरू केला. त्यामध्ये भाजपच्या अनेक नेत्यांनी, उमेदवारांनी संविधान बदलाची वक्तव्य करून हा मुद्दा मोठा करण्यात हातभार लावला. अयोध्येचे भाजपचे उमेदवार लल्लू सिंग यांनी देखील संविधान बदलाची भाषा केली होती. याच कारणामुळे त्यांचाही पराभव झाल्याचं सांगितलं जात आहे. संविधान बदलाचा नरेटिव्ह खालीपर्यंत व्यवस्थित पोहोचला होता. प्रत्येकाच्या फोनवर अमित शहांचा संविधान बदलून आरक्षण संपवणार असा मॉर्फ केलेला व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळेच SC प्रवर्गासाठी राखीव जागांवर भाजपची कामगिरी घसरलेली दिसली. 2014 मध्ये भाजपनं उत्तर प्रदेशात 17 पैकी 17 जागा जिंकल्या होत्या, ज्या SC प्रवर्गासाठी राखीव होत्या. 2019 मध्ये 17 पैकी 15 जागा जिंकल्या, पण यावेळी मात्र भाजपला फक्त 7 जागा जिंकता आल्यात. याशिवाय इतर जागांवर देखील दलित मतदार पूर्णपणे काँग्रेस आणि सपा आघाडीकडे शिफ्ट झाल्याचं सांगितलं जात आहे. यावरून संविधान बदलाच्या मुद्द्यानं भाजपला किती मोठ्या प्रमाणात डॅमेज केलंय हे दिसून येतं. यानंतर उत्तर प्रदेशात समाजवादी पक्ष हा यादव आणि मुस्लिम लोकांचा पक्ष असल्याची त्यांची प्रतिमा आहे. पण यावेळी समाजवादी पक्षानं नॉन यादव आणि नॉन मुस्लिम समाजातील उमेदवारांना मोठ्या प्रमाणात तिकीटं दिली आहेत. यामध्ये यादव 5, OBC 27, मुस्लिम 4 तर SC प्रवर्गातून येणाऱ्या 17 उमेदवारांना तिकीट देण्यात आली, ज्याचा फायदा सपाला झाल्याचं दिसलंय.
काँग्रेससोबत असलेल्या आघाडीमुळे जी दलित आणि मुस्लिम मतं बसपाकडे जात होती ती मोठ्या प्रमाणात सपा काँग्रेसकडे शिफ्ट झाली आहेत. या मतांच्या कन्सॉलिडेशनमुळे सपा आणि काँग्रेस युतीला हे यश मिळू शकलंय. बहुजन समाज पक्षाची खराब कामगिरी देखील भाजपसाठी धोक्याची ठरली. बसपा नेत्या मायावती यांच्या निवडणुकीच्या काळातील व्यवहारामुळे देखील त्या भाजपची बी टीम असल्याची भावना लोकांमध्ये तयार झाली. त्यांनी अनेक उमेदवारांना तिकीट देऊन ते पुन्हा परत घेतलं. यानंतर भाजपवर कडवी टीका केलेल्या स्वतःचे पुतणे आकाश आनंद यांना बसपाच्या राष्ट्रीय समन्वयक पदावरून काढून टाकलं. त्यामुळे बसपाकडे जाऊ शकणारे मुस्लिम आणि दलित मतं काँग्रेस आणि सपा आघाडीकडे आले, ज्याचा भाजपला फटका बसलाय. जातीय समीकरणांबद्दल बोलताना राजपूत किंवा ठाकूर समाजाबद्दल देखील बोलावं लागेल. भाजपचे नेते आणि केंद्रात मंत्री असलेले पुरुषोत्तम रुपाला यांनी राजपूत समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं. त्यानंतर त्यांनी या विधानासाठी माफी देखील मागितली होती. पण राजपूत समाजाचा भाजप विरोधात प्रचंड राग दिसला. ऐन प्रचाराच्या काळात गुजरातमध्ये रुपाला यांच्या विरोधात मोर्चे निघाले. भाजपनं यावेळी राजपूत समाजातून लोकसभेसाठी कमी तिकीटं दिली आहेत, त्यामुळे त्यांचा देखील राग समाजात होता. गुजरातमधून हे वारं राजस्थान आणि त्यानंतर उत्तर प्रदेशात पोहोचलं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath देखील ठाकूर आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपनं 400 जागा जिंकल्या तर भाजप नेतृत्व त्यांना काढून टाकेल हा मेसेज युपीतील ठाकूर समाजात देखील पोहोचला. युपीमध्ये 10 ते 12% ठाकूर समाज आहे, त्यामुळेच याचा देखील फटका भाजपला बसलाय. पश्चिम उत्तर प्रदेशातील सहारानपूरमध्ये काँग्रेसचे विजयी उमेदवार इम्रान मसूद यांनी देखील राजपूत समाजाशिवाय आपण जिंकू शकलो नसतो असं वक्तव्य केलंय. पूर्वांचलमध्ये राजा भैया आणि धनंजय सिंग या नेत्यांनी देखील पूर्णपणे भाजपला पाठिंबा दिला नसल्यामुळं या भागातही त्यांना मोठा फटका बसलाय. त्यामुळेच उत्तर प्रदेशात राजपूत समाजाची नाराजी भाजपला चांगलीच भोवली असल्याचं बोललं जात आहे. युपीमध्ये भाजप 2014 लोकसभा निवडणूक, 2017 विधानसभा, 2019 लोकसभा आणि 2022 विधानसभा अशा सर्व निवडणुका बहुमतानं जिंकलाय. या प्रत्येक निवडणुकीत राम मंदिर किंवा हिंदुत्वाचा मुद्दा, राशन किंवा कल्याणकारी योजना, पंतप्रधान मोदींचा चेहरा हेच सगळे प्रचाराचे मुद्दे होते. पण आता लोकांना या पुढे जाऊन नोकरी, बेरोजगारी, महागाई, पेपरफुटी या सगळ्या प्रकरणांवर चर्चा झालेली पाहिजे. प्रचारात देखील हे मुद्दे चर्चेत होते, पण पुन्हा एकदा मोदींचा करिश्मा चालेल आणि हे सगळे मुद्दे मागे पडतील असा भाजपचा विचार असावा. पण सध्या तरी लोकांनी मोदींच्या पुढे जाऊन जीवन मरणाच्या प्रश्नावर मतदान केल्याचं दिसून येतंय, ज्याचा परिणाम निकालावर देखील दिसून येतोय. बाकी पराभव कशामुळे झाला, कोणामुळे झाला याचं आत्मचिंतन भाजप नेतृत्व करत असेलच, पण त्यासाठी सध्या तरी फक्त योगींना लक्ष्य करणं भाजपला परवडणार नाही असंच दिसतंय. बाकी तुम्हाला काय वाटतं, युपीमध्ये भाजपचं नक्की कुठं चुकलं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निकालाचे विश्लेषण पाहण्यासाठी bolbhiduला सबस्क्राईब करा.